दोन हजार आठचे वार्षिक वेतनवाढ फरकासहित मिळण्यासाठी वरिष्ठ तंत्रज्ञ पी बी सुक्रे यांचे विद्युत भवन कार्यालयासमोर आमरण उपोषण. वरिष्ठ तंत्रज्ञ परसराम बाबजी सुक्रे हे विद्युत भवन शाखा नांदेड या ठिकाणी कार्यरत असून दोन हजार आठचे वार्षिक वेतनवाढ फरकासहित मिळावी या मागणीसाठी अधीक्षक अभियंता महावितरण मंडळ कार्यालय नवा मोंढा विद्युत भवन कार्यालय नांदेड येथील कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस पासून बसले आहेत. जोपर्यंत माझी मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण मागे घेणार नाही, अशी प्रतिक्रिया वरिष्ठ तंत्रज्ञ पी बी सुक्रे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. तसेच पी बी सुक्रे यांच्या आमरण उपोषणाला महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे.
मी सुक्रे परसराम बाबजी, वरिष्ठ तंत्रज्ञ, विद्युत भवन शाखा नांदेड येथे आता स कार्यरत आहे. यापूर्वी मी उपविभागीय देगलूर येथे, मुखेड येथे होतो. त्या ठिकाणी कार्यकारी अभियंता यांना माझ्या वार्षिक वेतनवाढीचा वेळोवेळी पाठपुरावा करून, पत्रव्यवहार करून तरी दोन हजार पंचवीस पर्यंत आजपर्यंत माझं वा वार्षिक वेतनवाढ माझ्या पगारामध्ये दिलेला नाही. त्यामुळे मी या ठिकाणी नाईलाज असतो मला नांदेड या ठिकाणी मला उपोषणाला बसावे लागले. आजपर्यंत न्याय भेटलेला नाही. यापूर्वी मी ग्रीव्हन्स मीटिंग घेतली संघटनेच्या माध्यमातून, परंतु हा विषय माझा कुठेही निकाली काढलेला नाही. वरिष्ठासमोर आम्ही ग्रीव्हन्स मीटिंग मध्ये माझा पॉइंट घेतला होता. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्या मीटिंग मध्ये सुद्धा त्यांनी निकाली काढूत असं आश्वासन दिलं होतं, तरी पण ते माझं निकाली देगलूर विभागाने काढलेलं नाही. त्यामुळे मी नांदेड येथे माझी बदली झाल्यामुळे मी या ठिकाणून मी आज माझ्या पगारवाढीचा माननीय कार्यकारी अभियंता नांदेड शहर यांना मी आमरण उपोषणाची नोटीस दिलेली. आज मी सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयासमोर आज उपोषणाला बसलेलो आहे. माझे हे उपोषण चालूच राहणार आहे. मला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत माझा उपोषण चालूच राहणार.
अ, नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कामगार संघटनेचा मी विभागीय सचिव आहे. माझं नाव आहे आर्यसते कासाळीकर. आज सुक्रे यांना दोन हजार आठ पासून कमीत कमी सोळा वर्ष झालं त्यांना न्याय मिळत नाहीये. प्रशासन झोपेत आहे. ते जागा करण्यासाठी आज आम्ही अ, आमरण उपोषणाला त्यांना बसवलं आणि त्यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे. न्याय मिळेपर्यंत आम्ही त्यांना पाठिंबा देणारच आहोत आणि वेळोवेळी त्यांच्या पाठीमागे संघटना आहे आणि वेळोवेळी उतरेल.
मी या संदर्भात असं म्हणेन की सुक्रे साहेब हे देगलूर विभागामध्ये होते. दोन हजार आठ या वर्षामध्ये ते मुखेड येथे अ, वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून कार्यरत होते. त्यांनी देगलूर विभागीय कार्यालयामध्ये कार्यकारी अभियंता यांना या संदर्भात वारंवार पत्रव्यवहार करून ही बाब त्यांच्या निदर्शनास अनेक वेळा आणून देऊन सुद्धा अ, त्यांना या प्रकरणामध्ये एक दोन हजार आठची वार्षिक वेतनवाढ त्यांनी देण्यास टाळाटाळ केली असल्यामुळे नंतर अ, काही काळानंतर त्यांची बदली नांदेड अ, शहरी विभागामध्ये झाली आणि इथं आल्यानंतर आम्ही नांदेड प्रशासनाच्या प्रशासकीय कार्यकारी अभियंता यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर असं लक्षात आलं की हे अ, चुकून त्यांना हे दोन हजार आठचे एक वेतनवाढ जे आहे अ, ते देण्यात आलेलं नाही. तेव्हा आम्ही अ, असा निर्णय घेतला की यांना अ, न्याय मिळवून देण्याकरिता आमरण उपोषणाचा अवलंब करावा लागला. या आमरण उपोषणास मी zonal secretary S B Buktare म्हणून अ, यांच्या या आमरण उपोषणास आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे.